अँड इव्हेंट्स मॅनेजमेंटच्या वतीने के रविदादा यांच्या सहकार्याने आज या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने गोरगरीब जनतेला टाटा हॉस्पिटल आणि के एम हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारावर जे थंडीने कुडकुडतात पेशंट, ज्या मुंबईच्या बाहेरून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून जे रुग्ण येतात, त्यांचे नातेवाईक असतात, त्यांना राहण्यासाठी जागा नसते. अशा वेळेला ते पद फुटपाथवरती झोपतात आणि दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतात, पुन्हा फुटपाथवरती येऊन झोपतात. उन्हाळ्याच्या वेळेला काय वाटत नाही, पावसाळ्यामध्ये अतिशय त्रास होत असतो, थंडीमध्ये थंडीने कुडकुडत असतात. त्याची दखल घेऊन के रवीदादांनी आज हा अकरावा अकरावं वर्ष आहे. दरवर्षी ते
यहाँ से यहाँ से एक निकलने की जगह दो, एक साइड निकलने की जगह दो. थोड़ा पीछे चले जाओ.